दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच स्वामी चरणी प्रार्थना. वेलेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या, वेल तुमची आपोआप साथ देईल. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वार्थ आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वार्थ सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकवण्यासाठी फायदा होतो. दुसऱ्यांचे मन दुखावून मिळालेले सुख कधीच आयुष्यभर टिकत नाही. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की मी तुम्हाला इतके देणार की तुमच्याकडे मागायला काहीच उरणार नाही. स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर होय, माझे स्वामी शक्तीवर, स्वामी योजनेवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड आहे एकमुखी भेटणं. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा एक शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. न मागता वाट्याला आलेल्या चांगल्या माणसांचे महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय दिसत नाही. स्वामी म्हणतात, सगळं परत मिळतं पण वेळ आणि माणूस पुन्हा मिळत नाही. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो आणि देताही येतो. सुख सगळ्यांचं बोलकं असतं, पण दुःख मात्र बरेच जणांचं बोलकं असतं. शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. माझ्या बाला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या वचनांचे सदैव पालन करत जा. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर संकटाशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिक. जीवनाचे एकच तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्यासमोर ठामपणे उभे राहायला शिका. बाळा, शांत रहा. आता कुणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्याच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती स्वतःवर परिणाम करून घ्यायचं हे आपणच आपलं ठरवायचं.
जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. देव कोठे दिसतो का कुणा मानवाला त्याच्यासाठी नित्य शरण जावे लागते. संकट समयी तोच धावून येतो. श्री स्वामी रूपात तोच मदतीला येतो. स्वामी म्हणतात, प्रेमाने जोडलेली चार माणसे, पण त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्यांच्याजवळ आहे तोच खरा या जगात श्रीमंत आहे. कोणी तुला किती दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. तुमचे सर्व नशीब बदलून जाईल. माझ्या सेवेने तुमचं सगळं आयुष्य बदलून जाईल. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचे कधी संपत नाही. सायन्स कितीही पुढे गेले तरी आपल्याला दिलेले काळजावरचे घाव कोणत्याही एक्सरेमध्ये कधी दिसत नाही. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा आणि बरोबर असेल तर तुमची सहमती दर्शवा. माझ्या बाला, निर्भय हो. स्वामी म्हणतात, हेही दिवस संपतील. तुझे माझ्यावर विश्वास ठेव. तू एकटा नाहीस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या नामस्मरणाने संकटे यायचे थांबणार नाही, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटाचे ओझे इतके हलके करेन की ते तुला फुलासारखेच वाटतील. नेहमी तुमच्या मनाला सांगत चला, हे मना, किती संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहेत आणि ह्या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. जीवनात एकच करा, स्वतःचे नाव कमवण्यासाठी दुसऱ्यांचे नाव कधी खराब करू नका. देवाने दिलंय त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. देव होता आलं नाही तरी चालेल, माणूस होऊन नक्कीच पाहावं. मित्रांनो, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होते आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच हा संदेश शेअर करा आणि स्वामींना शेवटची प्रार्थना करा. स्वामी, मी मागत राहीन आणि तुम्ही देत राहाल, पण शेवटचं एक वचन द्या, तुम्ही कधी सोडणार नाही या बालकाची साथ आणि कधीच नाही काढणार माझ्या डोक्यावरचा हात. स्वामी राया, हे शेवटचं मला वचन द्या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.